श्री स्वामी समर्थ. दोन हजार पंचवीसची सुरुवात कामामध्ये सफलता मिळवण्यासाठी शिवलिंगावर हे काही उपाय करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार पंचवीसची सुरुवात कशी करावी? तर तुमच्या घराजवळ शिवालय असेल तर शिवालयामध्ये जाऊन भगवान शिवाला जल समर्पित करावे किंवा कुबेरेश्वर धामच्या जवळ असेल तर कुबेरेश्वर बाबांच्या धामला जाऊन बाबाला प्रार्थना करावी. आज पहिल्या दिवशी कुबेर भंडारी मी तुझ्या दरवाजावर येऊन बसलेलो आहेत, मला वर्षभर भंडारामध्ये कमी आले नाही पाहिजे, लक्ष्मीची कमी आली नाही पाहिजेत. नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी आपण आपल्या गावातील शिव मंदिरात जाऊन महादेवाच्या शिवलिंगावर पाच काळी तीळ आपल्या दुःख कष्टाला स्मरण करून अर्पण केली तर दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मीची कमी होणार नाही, सर्व दुःख कष्ट समाप्त होतील. नवीन वर्ष सुरू होण्याआधी जरूर करावा हा उपाय. महिन्यातून एक दिवस पाण्याच्या लोट्यामध्ये थोडेसे दूध टाकून पाच काळी मिरी टाकून भगवान शंकराच्या समर्पित करावे. जिंदगीमध्ये कधीही आपल्या घरामध्ये कोणताही मोठा आजार प्रवेश करणार नाही, कधीही येऊ शकत नाही. शिव महापुराण कथा सांगते की आपल्याला वाटत असेल मला या कार्यासाठी जायचे आहेत आणि ते कार्य सफल झालेच पाहिजे, आपले ते कार्य अडकत आहेत, बाधा येत आहेत, तर सफेद रुईच्या झाडाचे मूळ घेऊन त्याला थोडेसे घासून आणि नंतर अष्टविनायकापैकी कोणत्याही एका विनायकाचे श्री गणेशाचे नाव घेऊन आपल्या मस्तकावर थोडेसे तिलक त्या सफेद रुईच्या मुळाचे लावून जावे. ते कार्य आपले सफल होऊनच राहील. भलेही आठ दिवस लागेल, दहा दिवस लागेल, पण सफलता त्या कार्यामध्ये मिळेल. जरूर पहिल्या नंबरला सफेद रुईच्या झाडाचे मूळ, अपामार्गचे झाड, चिटक्याचे झाड, आपल्या घराच्या झाडाच्या आसपास असेल ते झाड आपल्याला कुठेही भेटून जाईल.
तर त्या झाडाला बिया असतात आणि त्या बिया वाळवून वाटून काढल्या जातात आणि नंतर त्या जिथे भगवान शंकराचे शिवलिंग आहेत तर शिवलिंगाचे जल वाहून खाली जलाधारीतून जल खाली येत असते, तिथे चिकट्याच्या बिया ज्या आपण वाटलेल्या आहेत तर ते तिथे लावल्या जातात आणि परत त्यांना वापिस घेऊन त्या बियांचे चंदन आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून लावले जाते. तर कोणी व्यक्ती आपले जर धन घेऊन गेलेले असेल, संपदा घेऊन आलेले असेल, गेलेले असेल, आपले कार्य खूप दिवसापासून कोर्टामध्ये चालू असेल तर सलग एक महिना याचे तिलक लावायला चालू करावे. तर दुसऱ्या महिन्यामध्ये आपले धन आपल्या घरी जरूर येईल आणि आपले कार्य पूर्ण जरूर होईल. अपामार्गाच्या झाडाचे तिलक आपल्याला सुख प्रदान करते. एक दुर्वा भगवान शंकराला, एक दुर्वा गणेशाला जेव्हा आपण अर्पित करतो तर आपल्या मस्तकावर सर्व पाप आपले आपण समाप्त होऊन जाते. दुर्गामध्ये एवढी तेज असते. तिसऱ्या नंबरचा तिलक आहे दुर्वाचा. छोटीशी दुर्वा घेऊन ती सुकल्यानंतर तिचा भस्म बनवून भगवान शंकराला अर्पण करून तोच भस्म आणून जर तिलक लावले तर त्या दुर्वाचा तिलक जर मस्तकावर लावले तर कोणी व्यक्ती तुम्हाला बोलत असेल हे तुमच्यासाठी अशक्य आहेत. तू हे नोकरी मिळू शकत नाही, तू हे काम करू शकत नाही, तू घर बनवू शकत नाही, तू दुकान चालू शकत नाही. कोणी तुमचे आत्मबल कमी करत असेल तर वीस दिवस दुर्वाचा तिलक मस्तकावर लावला तर आत्मबळ वाढते आणि कार्य सिद्ध होते. हे दुर्वा तिलकाचे महत्त्व आहे. चौथा नंबरला आहे बेलपत्र. बेलपत्राच्या मुळाचा तिलक, बेलपत्राचे झाड हिरवे असेल तर त्याचे मूळ नाही काढले पाहिजे. समजा ते झाड सुकलेले असेल, त्याचे जर मूळ मिळाले असेल तर त्याला घासून त्याचे चंदन बनवून शिवाचे लेपन करून ते चंदन आपल्या मस्तकावरही धारण करू शकतो. तर असे केल्याने काय होते, एखाद्या व्यक्तीला कार्यानिमित्त आपण बोलले असेल आणि तो व्यक्ती त्या कार्याला नाही बोलत असेल तर तुम्हाला वाटत असेल की ही केस मला जिंकायची आहे, मी सत्य आहेत आणि असत्यता भारी पडत असेल, त्यावेळेस बेलपत्राचे तिलक किंवा बेलपत्राच्या वृक्षाच्या मातीचा तिला व्यक्तीला सफलता जरूर देते. त्या तिलकाला धारण जरूर जरूर करावे. जर तुम्हाला शत्रूमुळे त्रास होत असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धवन ग तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तेथे बसून ओम नमः शिवायचा एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की हा उपाय सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकवेल. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोम प्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावावा. देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषाच्या दिवशी हा उपाय करा. यामुळे घरात शांतता कायम राहील. ज्यांची तब्येत खराब असेल, आजारी असेल त्यांना भगवान शिवाचा हा उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिव मंदिरात जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी. हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोम प्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.